नमस्कार, मी आरुषी सुनील सिंग राजपूत, वर्ग सहावा. मी जे पुस्तक वाचायला घेतलेले होते त्याचे नाव आहे उन्नीची इच्छा. त्याचे लेखन मेरिल गार्शिया यांनी केलेले आहे आणि चित्रांकन फहद फैजल यांनी केलेले आहे आणि मराठी अनुवाद जुई कुलकर्णी यांनी केलेले आहे. तर त्या पुस्तकात असं झालं की उन्नी एकदा झोपलेला होता. त्याला ढप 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 असा आवाज आला. त्याची झोप उडाली. तो बाहेर जाऊन बघायला लागला तर बाहेर तीन माणसं खोदत आणि ठोकत होती. त्याला वाटलं की हे आपल्या जंगलात घर बांधत आहे. तो त्याच्या आईपाशी गेला. त्याची आई त्याच्या शाळेच्या गणवेशाला इस्त्री करत होती. तो त्याच्या आईला म्हणाला, "आई, हे कोण माणसं आपल्या घराबाहेर काम करत आहे?" आई हसून म्हणाली, "बाळा, तुला लवकरच कळेल." आणि म्हणाली, "तू नाश्ता करून लवकर शाळेला जा." उन्नीने नाश्ता केला आणि शाळेच्या दिशेने चालत गेला. थोडं पुढे जाऊन त्याला त्याची मैत्रीण अम्मू भेटली. ती पण ह्या जंगलात राहत होती. ते दोघं चालत चालत शाळेला गेले. शाळेत पोहोचल्यावर उन्नीला अम्मूच्या तोंडाने एक धून ऐकू आली. ती धून एका कार्टूनमधल्या गाण्याची होती. उन्नीला वाटलं, आपल्या आपल्या घरी जर TV असती तर किती छान झालं असतं. टन टन टन. सुट्टी झाल्यावर पंख्याखाली वाफ पकडायला ते दोघं अम्मू आणि उन्नी धावत गेले. उन्नीला वाटलं, आपल्या घरी जर पंखा असतं तर किती छान झालं असतं. आपण पण अशी थंडीगार हवा खाल्ली असती. मधल्या सुट्टीत उन्नी आणि उन्नीची मित्रमैत्रीण लिंबू पाणी प्यायला दुकानावर गेले. उन्नीच्या चिकट हाताला तो थंडगार लिंबू सरबताचा ग्लास लागला. उन्नी म्हणाला, "हे किती छान, किती थंडगार लिंबू सरबत आहे. आपल्या घरी जर फ्रीज असतं तर आपण पण आपल्या आईच्या हाताचं लिंबू सरबत पिलं असतं." तो घरी निघाला. घरी जाऊन त्याला तेच तीन माणसं भेटले जे सकाळी खोदत आणि ठोकत होते. ते तीन माणसं त्याच्या वडिलासोबत बोलत होते. तो धावत गेला आणि आपल्या वडिलाला म्हणाला, "बाबा, हे काय चाललंय?" सगळेजण त्याच्या तोंडापाशी पाहून हसू लागले. त्याची आईने विजेच्या बटनाकडे बोट दाखवला. तो धावत गेला आणि त्या बटनाला दाबलं. "जादू!" उन्नी म्हणाला. पूर्ण घरात प्रकाश आणि प्रकाशच होता. प्रकाश आणि प्रकाशच होता. आता तो TV पण बघू शकणार होता, बल्बाच्या खाली अभ्यास पण करू शकणार होता आणि फ्रीजमधून थंडगार लिंबू पाणी पण पिऊ शकणार होता. या पुस्तकात सांगितलेले आहे की सर्वात पहिले वीज बँगलोर शहरात आलेली आहे. ते सन 1905 हे होते. हे पुस्तक वाचून मला खूप छान वाटले, खूप आनंद झाला. Thank you.